आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मूळ गावात आष्टी इथं शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी शेतकऱ्यांचे अन्नत्याग आमरण उपोषण. हिंगोली मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या गावी शेतकऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मूळ गावात आष्टी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या दोन दिवसांपासून अन्नत्याग आमरण उपोषण सुरू असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी हदगाव, तहसील कार्यालय हदगाव यांना सदरील अन्नत्याग उपोषणाचं निवेदन देऊन आज आष्टी येथील शेतकरी विविध मागणीसाठी शेतकऱ्यांचं अन्नत्याग आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाकडे आमदार, खासदार यांनी लक्ष देऊन शासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, असंही यावेळी उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आमच्या शेतकऱ्याच्या काय मागण्या राहणार होता मायबापांनो, आम्हाला एक एवढंच मागणी आम्हाला सरकार सरकार मायबापाकडे की आमच्या शेतकऱ्याचं फक्त ते जे कर्ज आहे ते सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, एवढं आमच्या सरकारकडे मागणी आहे.
कोण आलं होतं?
महसूल प्रशासनाचा आज आत्तापर्यंत तर कोणीच आलं नाही. आता काल दहा तारखेला उपोषणाला बसलो, माझं अन्नत्याग उपोषण आहे, कालपासून तर कोणी आलं नाही. आता बघूत कोणी येईल काही नाही.
याच गावचे विद्यमान खासदार आहेत, त्याचा काही संपर्क झाला?
आतापर्यंत तर खासदार साहेबाचा संपर्क काय झाला नाही, पण कदा कदापि करतील येतील असं अपेक्षा आहे त्यांच्याकडून आम्हा- आम्हाला येतील अशी अपेक्षा आहे.
आज अ, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण येत आहेत, त्यांना काय मेसेज असेल आपला?
आमचा मेसेज एकच असेल की बाबा खासदार साहेबांनी आम्हाला येऊन भेट देऊन जावं, कारण त्यांनी आले म्हणजे सर आम्हाला थोडं समाधान वाटते, कारण आम्हाला शेतकऱ्याला थोडंफार आनंद वाटते की बाबा काही ना काहीतरी आल्या येते येऊन आम्हाला भेटून गेले म्हणजे काहीतरी आमची मागणं मागण्याची पूर्तता करतील असं आम्हाला काहीतरी वाटते.
कालपासून उपोषणाला बसलात, प्रशासन दखल घेत नाही, पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल एकच राहील माझं, जोपर्यंत दखल घेणार नाहीत एकतर माझी अंतिम अंतिम यात्रा जाईल तर आमच्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या तरी मान्य करावं, एवढीच आमची पुढची पुढची मागणी मान्यता असेल.